शुभ पदार्थ
मित्रांनो, जय श्रीराम, जय Hanuman. Welcome to our. नको म्हणू, जाऊ दे, किडा नाही जाणार मग तो. खाली बस मांडीच्या जरा. असं मांडीच्या खाली बसायला येत नाही का?
गोड लागलं काय?
गोड आहे पाणी.
मला थोडं मला या काय मला ये.
त्या दोन नारळात जेवढं होतं तेवढं त्या एकाच नारळात.
घे थोडं पाणी, जा. जा जा इकडे जा. खाली बस सांडण.
सकाळ सकाळ नारळ पाणी पिते.
दे तुला.
नाही प्या ना, मी पिले. तसं काय करते ग? अय, कुठे गेली होती तू? माव कुठे गेली होती?
मम्मी काय म्हणते बघ.
माव कुठे गेली होती ग? आ? नीट सांगशील तर समजन. कुठे गेली होती? कशाला? कुणाला?
मम्मीला.
मम्मीला. कुठं इंजेक्शन दिलंय मम्मीला? नाही दिलं, मावलात दिलं.
नाही दिलं.
मावलात दिलं.
मी शांत बसलो होती, तुझं दिलं.
तू कुठं शांत बसली? ती येड्यावानी करत होती दवाखान्यात बसती, इकडं पळ तिकडं पळ. कोण करत होतं येड्यावानी?
इकडं पळलो नाही तर.
कोण करत होतं इकडं पळ तिकडं पळ? तूच करत होती ना? हा, म्हणून तुला इंजेक्शन दिलं डॉक्टरनी.
कुणी?
डॉक्टरनी.
कोणत्या डॉक्टरनी?
त्या आल्या.
कोणते?
त्या आल्या.
कोणते पण
आ? काय चाललंय? हा, खलो का? बघू बघू. डोळ्यात केस चालले, आंधळ व्हायचंय. हम्म? डोळ्यात केस चालले, आंधळ व्हायचंय. मग केस, डोळ्यावरचे केस. आता चिकट हात तोंडाला लावशील का चिकूचे? आपल्या घरातल्या प्लेटा विकल्या का बाळा? चिकू खाली ठेवला तू. हा, होय ग. ताट प्लेटा नाही आहे घरात आपल्या?
नाही.
विकल्या? विकून टाकल्या का ग? कमी पडलं होतं का कशाला?
नाही.
मग तर आणले समोसे. समोसा पार्टी चालू आहे मावची. कशी खाती माव समोसा?
अशी बस बाबू.
तिला वाकडंच लागतं.
हे नको खाऊ, हे नको खाऊ.
तुझ्या नावाचा का? तू काय काय आणलंय? मी काय आणलंय? चिवताईचा प्रोजेक्ट बघा.
ते फोल्ड केलं.
स्कूलमध्ये नेला आणि वापस आणला.
आता असं झालं.
इन्फॉर्मेशन आहे हे प्रोजेक्ट तर स्कूलमध्ये होता नाही का? हा.
आता असं झालं.
हा, स्टार फिश काढली का? स्टार काढलाय तो.
स्टार.
स्टार फिश तर वाटत पण नाही, स्टारच वाटतोय.
हे काय त्याचा चेहरा आहे ना.
ते जेलीफिशला काय छत्र्या आल्या का गं घालून? तो आकाशकंदीलला डोळे आहे असं वाटत आहे मला, माहित आहे का? आणि तो मधला पण आकाशकंदीलच वाटत आहे.
मी नंतर.
खाली कर ग. ती काय करतीये? ए, काय करती तू?
माझ्या प्रोजेक्टची हालत कशी झाली.
ते बघ, ते बघ. ते बघ, ती काय करती.
ओय, क्ले काढला, क्ले काढला.
मला खेळायचं की.
नाही खेळायचंय क्ले नबी.
तू तोंडात घालते ना म्हणून घातला.
नाही खा.
नाही नाही, तोंडात घालते तू.
मी तोंडात नाही घालत.
नाही घालती, घालती, घालती.
नाही घालत मी.
चिव, ते फेकून दे सर्व क्ले डस्टबिन मध्ये. सर्व क्ले डस्टबिन मध्ये फेकायचा.
खरं खरं मग खाशील तोंडात.
नाही, तोंडात खाते ती.
नाही.
नाही, मागं खाल्ला होता ती. नाही म्हणती आणि तोंडात खाते ती.
नाही खात.
खाल्ला होता, चावला होता चांगला मस्त दाताने.
नाही खात.
मग सॉरी म्हण मम्मीला.
सॉरी.
नाही काय सॉरी बिरी काही काम नाही करणार.
रडू नका. हाताची घडी, तोंडावर बोट. मम्मीला सॉरी म्हण.
सॉरी.
पप्पाला सॉरी म्हण.
सॉरी.
पप्पाला म्हण आता क्ले नाही खाणार.
आता नाही खेळणार.
हे डबा उचल, किचन वाट्यावर ठेव.
ते बडीशोप पण याची उठ, ते बडीशोप वगैरे उचलून ठेवचं.
क्ले नाही देणार तुला. तुला क्लेच नाही देणार. तर डबा उचल, किचन वाट्यावर ठेव. हा डब्बा.
काय आहे बाळा त्याच्यात?
संपला डबा, संपला माझा. हे रुमाल इथं पाय ठेव तिथं.
तिथं नाही, त्या टिफिन बॅग मध्ये टाक आणि टिफिन बॅग ठेवून दे कोपऱ्यात.
हे पण टाक, बॉटल पण टाक टिफिन बॅग मध्ये. टिफिन बॅग तिथं बॉटल जवळ ठेवून ये. पटकन, झटपट. हे उचल सगळं, किचन वाट्यावर ठेव.
ते बडीशोप दे माझ्याकडे.
थांब, बडीशोप हे द्या मी झोपता हे ना.
कामाची तू येडे चाळे नको करत जाऊ हा चिऊ.
कोण म्हणती येडे चाळे?
मम्मी.
कुणाला?
ताईला.
ताईला म्हणते. मशीन चालूच का? हा होय ग, मशीन चालूच का?
मशीन चालू म्हणजे पप्पानी मोटर चालू.
<laughs> बापूला म्हणा मोटर उशिरा चालू करा, नाही आईने टाकी भरली होती, लक्षात आहे का? बटाटे दे म्हणते आशा आहे तुला.
दे ना बटाटे. कुणी आणले होते? रामने का मम्मीने?
खाण्यात
बटाटे राम माझा आहे.
सांग ना, बटाटे कुणी आणले होते?
आणले होते.
कुणी आणले ते बटाटे?
तुझ्या मम्मीने आणले असले देऊ नको, पण रामने आणले असले देऊन टाक, राम आमचा आहे.
दारात घेऊन आली होती, नाहीच द्यायची म्हणत होती, द्यायचीच नाही, पिशवीत अटकून.
बेबी आता किती वेळ कसं तळले उद्या.
फेकत नाही. तुझ्या दातात अडकलेलं कोणी खाल्लं? जिराफनी? जिराफनी खाल्लं?
आणि हे
रायनोनी? लायननी? कसं खाल्लं? कसं खाल्लं? काही खातो, तोंड चालूच, सारखं तोंड चालू असतं. घाला डोक्यावर बोर लहान मावचं.
हे काय लावून लावाय.
इथं जिराफ लावायचा. <laughs>
बोल ना.
कुठं बसली तू? पायावर बसली, कुकडू चुकू कुकडू चुकू करती. आपटा ना ती तोंडावर पुढं ते बघ.
नीट बस ना.
तुम्ही पाय जवळ जवळ ठेवा ना. हसतय मधी. <laughs> ए म्हणतच होते मी, तोंडावर आपटन ती. करायचं ए बेडूक. हा
चपाती खायची.
आता दूध चपाती खायची वेळ आहे का? बघ बघ कसं, बघ कसं करतय, बघ कसं करतय, बघ बघ. पडायचंय का तुला? टायगर चालला, टायगर चालला, टायगर. ए भुत्या, टायगर चालला होता. हा
कोणतं टायगर आहे?
तू
हे हे.
तू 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 ह्यो ह्यो टायगर आहे ह्यो. बघू. हो ग हो. तर आमच्या माऊचे बाऊ लय मोठे मोठे झाले. बघू बाळा हात. एवढं पसरलं हे आता. हॉस्पिटलमध्ये फरक नाही पडला. आता स्किनच्या डॉक्टरकडची क्रीम आणली आहे ही. ही लावून बघूया काय फरक पडतो.
कचरा कर.
आणि गप झोपून जायचा. आता बघा कसं शांत पडलंय. मस्ती तर करायची आहे पण करू शकत नाही, कारण आम्ही हाताला लावली. काय लावली? पायाला पण लावली आहे. पाय लांब कर. क्रीम लावली माऊच्या पायाला, त्याच्यामुळे माऊ बसली शांत. पायाला, हाताला, तोंडाला नाही लावली.
बोल ना, तोंडावर लावली का?
तोंडाला लावली.
नाही.
तोंड बोलू शकतो तुझं, तू हालचाल नाही करू शकत, पण तेवढ्यान तरी बरी आहे. एका जागेवर बसती क्रीम लावली की.
नाही तर ह्या टायमाला तर दिसतंय हुदडच मारती.
नुसतं पळापळ पळापळ चालू असतं तिचं.
तोंडाला हात नको लावू. तोंडाला हात नाही लावू.
हात बाजूला कर जाऊन अजून. चला, शुभरात्री.
शुभरात्री. जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम.
हा, अजून आज
Welcome to
welcome to नाही. आजचा ब्लॉग आवडला असेल तर
subscribe करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. तर भेटू उद्याच्या.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय हनुमान, शुभरात्री. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, subscribe करा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये न्यू न्यू नवीन दिवशी. बाय.
बाय.
बाय.